श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी sambar करून दाखवणार आहे. तर sambar जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. ही तुरीची डाळ मी हळद आणि तेल घालून शिजवून घेतली. कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, लाल भोपळा, गाजर, शेवगे शेंग. अजून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये भाज्या घालू शकता. तर आता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला फक्त फोडणी करायची, कारण मी वेळ वाचवण्यासाठी हे डाळ अगोदर शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. कढई गरम करून घेतलेली आहे आणि आपल्याला हे तेल घालते मी. कोणी कोकोनट ऑइल वापरतं, मस्टर्ड ऑइल वापरतं. आपली मोहरी तडतडली की समजायचं तेल तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपल्याला. आता अजून मोहरी घालायची आपल्याला. अर्धा चमचा मोहरी घातली. कढीपत्ता घालायचा, भरपूर कढीपत्ता घालायचा आणि त्यावर लगेच आपण झाकण ठेवायचं, सगळीकडं तेल उडत नाही. त्यात आपल्याला 2 लाल मिरच्या घालायच्या, चव छान येते लाल मिरचीने. कांदा घालायचा आहे, उभा कांदा चिरून असा घालायचा. आता समजा आपण इडलीचा बेत किंवा डोशाचा बेत केला, पटकन आपल्याला sambar पटकन करायचा आहे, तर त्यासाठी अशी मी डाळ शिजवून घेतलेली आणि फोडणी फक्त द्यायची आपल्याला. कुकरला फक्त मी एक वाटी तुरीची डाळ आणि धुवून घेतली आणि त्यातमध्ये हळद आणि तेल घातलं, लगेच शिजते आपल्याला तेल घातल्यामुळे. आता आपल्याला यामध्ये थोड्याशा मेथ्या घालायच्या, जास्त नाही कडवट होईल, थोड्याशा घालायच्या. कांदा आपले भाजलेला आहे, आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचं आहे. अगोदर तेलात घातला ना करपतो हिंग, म्हणून जरा थोड्या वेळाने घालायचं. तर आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला शेवगे शेंग, लाल भोपळा बारीक चिरून घेतला आहे, गाजर कापून घेतलेलं आहे थोडं, ह्या तुमच्या आवडीप्रमाणे वांगं, आपण दुधी भोपळा टाकू शकता. ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या घालायच्या. ह्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या तेलात, शिजतात लगेच आणि सगळ्या. त्यात थोडीशी आपल्याला लाल मिरची पावडर घालायची. sambar मसाला आपल्याला 1 चमचा घालायचा मोठा भरून. एव्हरेस्टचा आहे माझा मी sambar मसाला घातलेला. आता जी तुरीची डाळ आपण शिजवून घेतली ती घालूया आता. झटपट आणि पटकन असं खूप छान होतं हे sambar, डोशाबरोबर, इडलीबरोबर. जसं तुम्हाला पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. मीठ घालते मी स्वादानुसार. आता उकळी येऊ दे चांगली. तर उकळी आली की आपल्याला थोडासा गूळ आणि मी ही चिंच भिजत घातली. गरम पाण्यात चिंच भिजत घातली ना की त्याचा हे छान निघतं, पल्प छान निघतो. पाहू शकता तुम्ही. मी गूळ घालते, थोडासा गूळ घाला. चिंच जी भिजत ठेवली त्यातमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, गाळून घालायचं. जसं तुम्हाला आंबट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. झाकण ठेवते म्हणजे आपल्या भाज्या शिजतील. 10 ते 15 मिनटं झालेले, आता आपण पाहूया. मस्त शिजलेले डाळ, डाळ तर शिजलेली आहे, भाज्या पण आपल्या ह्यात शिजलेल्या आहेत छान, पाहू शकता तुम्ही. आणि कलर ह्याचा वास पण खूप मस्त एकदम सुटलेला आहे. भाज्या पण आणि जे आपण sambar मसाला किंवा सगळे साहित्य घातलेलं त्याचा वास, sambar खूपच छान वास येतो आहे. आपण टेस्ट करून बघायचं जरा, म्हणजे मीठ आपल्याला किती लागतं आहे काय ते. आपल्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीर घालायची भरपूर, मस्त छान स्वाद. गूळ घातले आपण, चिंच घातलं. आता सर्व करूया.